नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, parner public school या ठिकाणी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारनेर पब्लिक स्कूलमध्ये निघालेल्या भरतीची सविस्तर जाहिरात बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करण्यास विसरू नका. या ठिकाणी शिक्षक आणि लिपिक पदांची भरती करण्यासाठी थेट मुलाखतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. शिक्षक व लिपिक या दोन्ही पदाच्या मिळून एकत्रित अकरा जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. उमेदवारांची मुलाखत ही सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, मुलाखतीचा पत्ता हा पुढीलप्रमाणे आहे. Parner public school, Parner Panoli रस्ता, वैष्णवी पेट्रोल पंपाजवळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, पिनकोड एक्केचाळीस त्रेचाळीस झिरो दोन. मित्रांनो, आता आपण शैक्षणिक पात्रता व रिक्त पदांचा तपशील बघूया. सायन्स टीचर या पदासाठी एकूण जागा आहेत दोन. क्वालिफिकेशन उमेदवार B S C, M S C व बी एड उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. हिंदी या विषयासाठी एकूण जागा एक. Qualification B A, M A, B Ed. English teacher एकूण रिक्त जागा दोन. शिक्षण B A, M A, B Ed. मराठीसाठी एक जागा, शिक्षण B A, M A, B Ed. तर मॅथमॅटिक्ससाठी जागा एकूण दोन आहेत, तर शिक्षण हे B S C, M S C आणि बी एड असणे आवश्यक आहे. सोशल सायन्स या पदासाठी एकूण रिक्त जागा एक. शैक्षणिक पात्रता B S C, M S C, B Ed उत्तीर्ण. क्लर्क या पदासाठी एकूण रिक्त जागा दोन असून उमेदवार H S C, B S C किंवा बी सी ए उत्तीर्ण असणे आवश्यक. तसेच उमेदवाराला कॉम्प्युटर आणि टायपिंगचे नॉलेज असणे गरजेचे आहे. उमेदवारांच्या मुलाखती या सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या आहे. मुलाखतीची वेळ सकाळी नऊ वाजल्यापासून ते दुपारी एक वाजेपर्यंत आहे. अधिक माहितीसाठी उमेदवार नव्याण्णव साठ सत्याऐंशी एक्कावन्न एकोणपन्नास या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधू शकतात. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.